हेडलाईन्स नंतर आपण बातम्या सविस्तर पाहणार आहोत. लोकसभेत शरद पवार गटाचं टेन्शन ज्या पिपाणीनं वाढवलं त्याच पिपाणीनं विधानसभेतही टेन्शन वाढवलंय. मतदारांना पिपाणी आणि तुतारीतला फरक सांगण्याचं आव्हान शरद पवार गटासमोर असणार आहे. निवडणूक आयोगानं पिपाणी म्हणजेच ट्रम्पेट याचा उल्लेख ट्रम्पेट असाच करावा असे निर्देश दिल्यानंतर देखील अनेक अपक्ष उमेदवारांकडून ट्रम्पेटचा उल्लेख हा तुतारी असा केला जातोय. लोकसभेत शरद पवार गटाला ट्रम्पेटचा उल्लेख निवडणूक आयोगानं तुतारी असा केल्यानं मोठा फटका बसला होता. आणि या संदर्भात सविस्तर सखोल विश्लेषण करण्यासाठी आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni आहेत आपल्यासोबत. राहुल, आपण पाहतोय लोकसभेच्या निकालाच्या वेळेस देखील शरद पवार गटाला तुतारी अर्थातच ट्रम्पेट असा गोंधळ कुठेतरी मतदारांमध्ये पाहायला मिळाला होता आणि असंच चित्र आता विधानसभेत देखील आहे. साताऱ्यातील माणखटाव मतदारसंघात देखील आता तुतारीचा यावेळेस ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी करत प्रचारही केला जातोय. नेमका कसा फटका बसू शकतो शरद पवार गटाला या संपूर्ण प्रकाराचा?
साधारणपणे 80 विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांचे उमेदवार आहेत आणि आता वेगवेगळ्या माध्यमामध्ये आलेल्या बातम्यांचं विश्लेषण केलं तर किमान 50 विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष उमेदवार हे शरद पवारांच्या विरोधात उभा आहेत, म्हणजे त्यांच्या गटाच्या विरोधात. आणि प्रत्येकाला एकच चिन्ह मिळालेलं आहे, ते म्हणजे तुतारी वाजवणारा मनुष्य. आता पिपाणी आणि तुतारी यातला जो फरक आहे तो फरक दृश्य स्वरूपामध्ये मतदारांना ओळखण्यामध्ये कशी अडचण होते हे जर आपण आता ग्राफिकली प्ले करून सांगितलं, म्हणजे शरद पवार यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये 10 ठिकाणी त्यांचे उमेदवार होते. त्यातली साताऱ्याची जागा तर त्यांनी नंतर जे काही पोस्टपोल विश्लेषण केलं तर त्यांचं आकलन असं आहे की साताऱ्याची जागा तर त्या केवळ पिपाणी वाजवणाऱ्या व्यक्तीच्या त्या चिन्हामुळे गेलेली. प्रत्येकच लोकसभा मतदारसंघामध्ये साधारणतः आता बारामतीचं उदाहरण बघू, 16,000 त्या ठिकाणी त्यांच्या उमेदवाराला पिपाणी असणाऱ्या त्या व्यक्तीला मतं मिळाली होती. तीच परिस्थिती बीडमध्ये आहे. तीच परिस्थिती त्यांनी जिथे जिथे निवडणूक लढवली, नाशिक असेल, दिंडोरी असेल, भिवंडी असेल, त्या प्रत्येक ठिकाणी म्हणजे ह्या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये मिळून 4-4.5 लाख एवढी मतं ही पिपाणी वाजवणाऱ्या व्यक्तीला मिळालेली होती, म्हणजे त्या चिन्हाला मिळालेली होती. आता विधानसभा निवडणुकीत तर गणित आणखीच वेगळं असतं. विधानसभा निवडणुकीमध्ये मतदारांना अधिकात अधिक बाहेर काढण्याचा प्रयत्न हा प्रत्येक उमेदवार करत असतो आणि ज्या काही तिकडीम लढवल्या जातात, मग नाम साधर्म्य असलेले लोक, आता त्याची पण यादी मी बघितली, फार मोठी यादी आहे, एका मतदारसंघात 4-4 नाम साधर्म्य असलेले लोक आहेत. अशा वेळेला जेव्हा हा तुतारी पिपाणी वाजवणारा मनुष्य, मला सुद्धा किती गफलत होते तुतारी आणि पिपाणीची, सो पिपाणी वाजवणारा हा जो मनुष्य आहे तो जर ह्या 50 ठिकाणी विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात असेल तर ज्या अनेक घडामोडी ह्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती परिणाम करणाऱ्या असणार आहेत त्यापैकी ही एक घडामोड असेल की या निवडणुकी असलेल्या व्यक्तीमुळं शरद पवार यांच्या उमेदवाराला मोठा फटका बसला आणि शरद पवार यांच्या उमेदवारापेक्षा या पिपाणीच्या चिन्हाला असलेल्या बटनावरती लोकांनी मतं टाकली. आज नाही तर उद्या याचं जेव्हा केव्हा विश्लेषण होईल तेव्हा याचा किती फटका बसला ते लक्षात येईल. परंतु आपल्याकडे उदाहरण म्हणून लोकसभेची सगळी आकडेवारी आहे, ती आकडेवारीच सांगते की शरद पवार यांच्या उमेदवारासाठी ही लढत कठीण असेल. कारण कितीही तुम्ही प्रयत्न केला आणि समजावून सांगितलं तर ती फक्त नामसादर्भ्य नाहीये, तर चिन्हामध्ये पण जवळपास एकसारखेपणाच असल्यामुळं या गोष्टीचा मोठा फटका शरद पवार यांना बसू शकतो. तो बसलेला आहे. त्यामुळे पहिला तर प्रयत्न त्यांचे उमेदवार हेच करतील की जे जे असे उमेदवार आहेत त्या उमेदवारासंदर्भामध्ये ते लोकांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतील. खरं म्हणजे निवडणूक आयोगाकडे ह्या संदर्भामध्ये लगोलग तक्रार करण्यात आलेली होती आणि त्या तक्रारी संदर्भात आपण निराकरण करू असं म्हटलं होतं निवडणूक आयोगानं. पण आत्ताच ज्या माध्यमातल्या बातम्या आहेत त्यातनं तर स्पष्टपणे दिसतं आहे की हे पिपाणी वाजवणारे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि ते शरद पवार यांच्यासाठी अडचणीची गोष्ट ठरेल. इतर कुणालाही याचा अशा संदर्भातला फटका बसताना दिसत नाही.
पिपाणीनं विधानसभेत सुद्धा टेन्शन वाढवल्याचं चित्र बघायला मिळतंय. मतदारांना पिपाणी आणि तुतारीतला फरक सांगण्याचं आव्हान शरद पवार गटासमोर असणार आहे. निवडणूक आयोगानं पिपाणी म्हणजेच ट्रम्पेट याचा उल्लेख ट्रम्पेट असाच करावा असे निर्देश दिल्यानंतर सुद्धा अनेक अपक्ष उमेदवारांकडून ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी असा केला जातोय. लोकसभेमध्ये शरद पवार गटाला ट्रम्पेटचा उल्लेख निवडणूक आयोगानं तुतारी असा केल्यामुळे मोठा फटका बसलेला होता. कोणते मतदारसंघ आहेत ज्या ठिकाणी असा गोंधळ निर्माण होऊ शकतो, त्याचा सामना करावा लागू शकतो, याची माहिती पाहूयात. तर मुरबाडमध्ये सुभाष पवार हे शरद पवार गटाचे उमेदवार आहेत, त्याविरुद्ध अपक्ष उमेदवार आहेत सुभाष पवार. मुंब्रा कळवामध्ये जितेंद्र आव्हाड शरद पवार गटाचे उमेदवार, त्याविरुद्ध आव्हान आहे अमीर अन्सारी अपक्ष उमेदवार यांचं. शहापुरात पांडुरंग बरोरा शरद पवार गटाचे उमेदवार विरुद्ध रमा शेंडे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. उल्हासनगरात ओमी कलानी शरद पवार गटाचे उमेदवार विरुद्ध अपक्ष सयानी मन्नू. बेलापुरात संदीप नाईक शरद पवार गटाचे उमेदवार विरुद्ध प्रफुल्ल म्हात्रे अपक्ष उमेदवार आहेत. आणि त्याचमुळे पिपाणीमुळे तुतारीवाल्यांची दमछाक होण्याची शक्यता आता वर्तवली जाते. दरम्यान साताऱ्याच्या माणखटाव मतदारसंघात ट्रम्पेट चिन्हावरून वाद निर्माण झालाय. उमेदवार सत्यवान ओंबासे हे ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी असा करत प्रचार करतायत. लोकसभा निवडणुकीमध्ये आयोगाकडून ट्रम्पेटचा तुतारी उल्लेख करण्यात आलेला होता. विधानसभेमध्ये मात्र आयोगाकडून ट्रम्पेट उल्लेख करावा असे निर्देश देण्यात आलेले होते.
माण खटावमधून शरद पवार गटाकडून प्रभाकर घारगे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि त्यांचं चिन्ह तुतारी आहे. मात्र या ठिकाणचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे हे ट्रम्पेट असा शब्दप्रयोग न करता तुतारी असा शब्दप्रयोग करून मतं मागतायत आणि मतदारांची दिशाभूल करतायत असा थेट आरोपच शरद पवारांच्या कार्यकर्त्यांनी केलाय. दरम्यान सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार ट्रम्पेट म्हणूनच मतं मागू शकता, मात्र ओंबासे यांच्याकडून ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा प्रचार केला जातोय. अशा प्रकारचे बॅनर सुद्धा लावले जात आहेत आणि त्याचमुळे घारगे यांचे कार्यकर्ते आता चांगलेच आक्रमक झालेत. दरम्यान ही सगळी बाब समोर आणणाऱ्या अनिल पवार यांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
माण खटाव मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक प्रचंड ईर्षेची बनली. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटाकडून प्रभाकर घारगे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह आहे तुतारी. मात्र या ठिकाणचे उमेदवार सत्यवान विजय ओंबासे हे ट्रम्पेट असा शब्द प्रयोग न करता ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा शब्द प्रयोग करून मत मागून मतदारांची दिशाभूल करतायत. सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार या ठिकाणी ट्रम्पेट म्हणूनच मत मागायचं आहे. मात्र ते ट्रम्पेट म्हणजे तुतारी असा ऑडिओ क्लिपमधून प्रचार करतायत, तशा प्रकारचे बॅनर लावतायत आणि मतदारांची दिशाभूल करतायत. आणि आम्ही याबाबत निवडणूक आयोगाला कळवलंय, याबाबत आम्ही प्रशासनाला कळवलंय, मात्र त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कारवाई नाही.
दरम्यान लोकसभेमध्ये कोणत्या कोणत्या जागांवर ट्रम्पेटचा उल्लेख तुतारी केल्यामुळे शरद पवार गटाला फटका बसला याची माहिती पाहूया.
बारामती मतदारसंघात सोहेल शहा शेख 14,917 मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर. शिरूरमध्ये अपक्ष उमेदवार मनोहर वाडेकर यांनी 28,330 मतं घेतली, ते मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर राहिले. अहमदनगर लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवार मोहन आळेकर 44,597 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. रावेरमध्ये एकनाथ साळुंके 43,982 मतं घेऊन चौथ्या क्रमांकावर, तर भिवंडीत न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या कांचन वखारे यांनी 24,625 मतं घेतली, त्या चौथ्या क्रमांकावर राहिल्या. वर्ध्यात मोहन रायकवर 20,795 मतं घेऊन तिसऱ्या क्रमांकावर राहिले. माढ्यात न्यू राष्ट्रीय समाज पक्षाच्या रामचंद्र घुटुकडेंना 58,421 मतं घेऊन ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. साताऱ्यात तुतारी चिन्हावरचे अपक्ष उमेदवार संजय गाडे यांनी 37,062 मतं घेत तिसरं स्थान गाठलं.